बारा फेब्रुवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास खल्लार पोलीस स्टेशन येथील police head constable Raju Vidhale यांनी झडतीच्या नावाखाली घरात घुसून घरात असलेल्या एका महिलेचा हात पकडला व संपूर्ण घरात ओढतोड करत तिचा विनयभंग केला असल्याची तक्रार पीडित महिलेने दोन महिन्याआधीच वरिष्ठांकडे केली आहे. परंतु महिलेला वरिष्ठांकडून कसल्याच प्रकारचा न्याय मिळत नसल्यामुळे महिलेने बुधवार दिनांक वीस एप्रिल रोजी पोलीस अधीक्षक अमरावती, जिल्हा अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी DARYAPUR तसेच खल्लार पोलीस स्टेशन ठाणेदार यांना एक मे महाराष्ट्र दिनी खल्लार पोलीस स्टेशन समोरच आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन सादर केले होते. पीडित महिलेने सोबत झालेल्या अन्यायामुळे आज रविवार दिनांक एक मे रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान खल्लार पोलीस स्टेशन समोर तंबू टाकून आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. महिलेला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण करत राहील असे महिलेकडून सांगण्यात आले आहे.
मेजर विदळे साहेबांनी माझा हात वगैरे पकडला, माझा विनयभंग केला.
रामेश्वर माकोळे, Vidarbha news, Daryapur.
त्या प्रकरणी मी उपोषणाला बसली आहे.
किती दिवस झाले तुम्ही काही तक्रार वगैरे केली होती का याआधी?
दोन महिने झाले, सगळेच इकडे तक्रार दिली आहे. खल्लार पोलीस स्टेशनला पण लेखी तक्रार दिली आहे.
कसल्याच प्रकारची कारवाई झाली नाही का याच्यावर?
नाही, कस कसलीच कारवाई की नाही झाली.
आज किती वाजता बसले आपण उपोषणाला?
अकराला.
नेमकी मागणी काय आहे आपली?
त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
कोणावर?
राजू विदळे, एवढीच माझी मागणी आहे. माझं उपोषण मी मागं घेतो.